सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग सातशे चौसष्ट. सांगितो दुर्लभ ज्ञानाची या गोष्टी अनुभवतो पोटी कैसा घडे. सांगितो दुर्लभ ज्ञानाची या गोष्टी अनुभवतो पोटी कैसा घडे. भजनाचे सोयी जगा परिहार नेना त्या सादर चित्त कथे. भजनाच्या सोयी जगा परिहार नेना त्या सादर चित्त कथे. नाईक सवे कानी साधन उपाव एके तो गाय हारुषे गीत. नाईक सवे कानी साधन उपाव एके तो गाय हरुषे गीत. नवे कारानुक जावयाची वना वेदकामी मना हरिकथेच्या. नवे कारानुक जावयाची वना वेदकामी मना हरिकथेचा. काळाच्या साधना कोणी अंगी बळ चिंतना मंगळ अष्टप्रहर. काळाच्या साधना कोणा अंगी बळ चिंतना मंगळ अष्टप्रहर. तुका म्हणे आम्ही खेळू भातुकले विभागासी मुले भोळी येथे. तुका म्हणे आम्ही खेळू भातुकुले विभागाशी मुले भोळी येथे. सांगितो दुर्लभ ज्ञानाची या गोष्टी अनुभवतो पोटी कैसा घडे. अर्थ, ज्ञान आणि भक्ती याविषयी बोलताना महाराज म्हणतात, अहो ज्ञानाच्या गोष्टी सांगणे जर अवघड आहे ते हे तुम्ही मान्य करता, तर त्या ज्ञानाचा हृदयात प्रत्यक्ष अनुभव येणे कसे घडेल? म्हणून अज्ञ जीवांनी हरिभजन आणि हरिकथा या ठिकाणी दक्षतेने चित्त ठेवले तर त्यांच्या दुःखाचा परिहार होईल. इतर साधने व उपाय याचे वर्णन केले तर ऐकूनही ती कठीण आहेत हे कळते. मग त्यांचे आचरण कसे करणार? जो हरिकथा ऐकतो तो मात्र हरीचे गुण गाण्यात आनंदाने नाचतो. नुसते रानात निघून जाण्यात मनाने समाधान होत नाही, पण हरीच्या कथा ऐकता ऐकता रजोगुणी चंचल मनाच्या मनालाही वेध लागतो. जी साधने करण्यास मुहूर्त बघावा लागतो ती करण्याचे बळ कोणाच्या अंगी आहे? पण ही अडचण हरिभक्तामध्ये नाही. त्याच्यासाठी दिवसाचे आठही प्रहर शुभच असतात. हे सर्व सांगून महाराज म्हणतात की आम्ही हरीचे चिंतन हीच भातुकली खेळतो. आणि जी भोळी साध्या मनाची मुले असतील, म्हणजे सरळ मनाचे भक्त, त्यांना त्यात वाटेकरी होता येईल. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.